तरी आपल्या महाराष्ट्राला लाभलेली अद्भुत आणि अनमोल देणगी म्हणजे ती आहे संत परंपरा. या महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले, अनेक संतांनी अनेक ग्रंथ लिहिले, त्यांच्या रचनेतून समाजाला प्रबोधन केले आणि समाजाला जागृत करण्याचं कार्यही त्यांनी केले. आणि आजही त्यांच्या रचना, भलेही संत आपल्यासोबत नाहीत, पण त्यांच्या रचनाच्या माध्यमातून ते आजही आपल्यासोबत वेळोवेळी असतात आणि त्यांचं मार्गदर्शन निश्चितच आपल्याला लाभत आहे. तर एका ठिकाणी संत नामदेव सांगतात, हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पहा किती शक्ती आहे या संत लोकांमध्ये, जे त्या भगवंताला, साक्षात पांडुरंग परमात्म्याला आपल्या समोर नाचवतात. का नाचवतात? तर त्यांचं प्रेम आहे, त्यांची निस्सीम भक्ती आहे. या विठ्ठलाला कर्नाटकामध्ये कानडा विठ्ठलू म्हटलं जातं. तर त्या विठ्ठलाचं रूप कसं आहे, त्या विठ्ठलाची काय प्रचिती घ्यावी आपण? वारकरी पांडुरंगाला भेटण्यासाठी आपलं घरदार, मुलं बाळं, गुरे ढोरे सगळं काही सोडून त्या विठ्ठलाच्या स्वाधीन करून विठ्ठलाकडे पायीवारी करत निघत असतात. त्यांच्या मनात फक्त इतकाच स्वार्थ असतो की या दोन डोळ्याने त्या पांडुरंगा परमात्म्याला नजर भरून पाहू दे आणि आमच्या आयुष्यातली जी काही दुःख आहेत ना, तर त्या पांडुरंगाच्या चरणी वाहून जाऊ दे. यापेक्षा दुसरा कुठला स्वार्थ नसतो. तर या भगवंताच्या चरणी साक्षात पांडुरंग परमात्मा जो वेदांनाच नाही कळला, संत सांगतात, जो वेदांनाही नाही कळला अंत पार याचा, kanda Raja pandhricha. मायबापांनो, जो वेदांनाच कळला नाही तर आपल्यासारख्या सर्वसामान्यांना काय कळणार आहे? पण त्याची भक्ती मात्र आपण नक्कीच निश्चितच करू शकतो. त्यांच्या भक्तीला कुठलाही अडथळा येणार नाही, कारण या आयुष्याला जर तारणारा कुठली गोष्ट असेल तर ती केवळ आणि केवळ नाम आहे. म्हणून.